कुपवाड येथील हजरत लाडले मशायक दर्गा शरीफचा सहाशे अठ्ठ्याऐंशीव्या उरसास प्रारंभ. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील कुपवाड येथे हजरत लाडले मशायक अल्लाउद्दीन अन्सारी रहमतुल्ला यांच्या सहाशे अठ्ठ्याऐंशीव्या उरूस साजरा होतोय. कुपवाडचा हा हजरत लाडले मशायकचा दर्गा म्हणजे सांगली जिल्हा तसेच कुपवाड पंचक्रोशीतील सर्व धर्मियांचे आराध्य दैवत मानले जाते. हजरत लाडले मजाक हे इस्लाम धर्माचे सुखी संत व तथा मार्गदर्शक म्हणून जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. दर्गा कमिटीचे सरपंच बशीर मुजावर तसेच मुजावर समाजाचे सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चोवीस या वर्षाचा उरसाचा कार्यक्रम दोन मार्च दोन हजार चोवीस ते पाच मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत साजरा होतोय. या उरसामध्ये येणाऱ्या हिंदू मुस्लिम भाविकांची गर्दी असते. येथील दर्गा पंच कमिटीकडून येणाऱ्या भाविकांचे स्वागतही करण्यात येत आहे. या उरसामध्ये खेळण्याची दुकाने, मिठाईची दुकाने, लेडीज स्टॉल, आईस्क्रीमची गाडे, चपलांचे स्टॉल अशा प्रकारचे अनेक स्टॉल व आनंद घेण्यासाठी पाळणे वगैरे इतर विविध प्रकारचे डेकोरेशन करण्यात आले आहे. सर्वत्र विद्युत रोषणाईने, डिजिटल पोस्टर्सने परिसर दणाणून गेलाय. यावेळी दर्गा कमिटीचे सरपंच बशीर मुजावर, दर्गा पंच म्हणून गौस मुजावर, सैफुद्दीन मुजावर, अमीर हमजा मुजावर, अब्दुल सैफ मुजावर, झाकीर मुजावर, इस्माईल मुजावर, बंदे नवाज मुजावर, सरफराज मुजावर, शाहनवाज मुजावर, समीर मुजावर, माजी दर्गा सरपंच काशी मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
की दोस्त रहो दिन. की दोस्त रहो दिन. की दोस्त रहो दिन.
आज कुपवाड शहराचे ग्रामदैवत पीर हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी रहमतुल्लाह अलैह यांचा सहाशे अठ्ठ्याऐंशीवा उरूस कुपवाड या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. कुपवाडचा हा हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी रहमतुल्लाह यांचा दर्गा म्हणजे सांगली जिल्हा तसेच कुपवाडच्या पंचक्रोशीतील एक सर्व धर्मियांचे आराध्य दैवत असलेले हजरत लाडले मशायक हे इस्लाम धर्माचे सुफी संत तथा मार्गदर्शक म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये प- प्रसिद्ध आहे. तर दर्गा प- कमिटीचे सरपंच श्री बशीर मुजावर तसेच मुजावर समाजातील सर्व ज्येष्ठ मान्यवर यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चोवीस या वर्षातील अ, उर्साचा कार्यक्रम दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस ते पाच मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साजरा होतोय. उर्सानिमित्त स- येणाऱ्या सर्व भाविकांचे आम्ही कुपवाड सर्व ग्रामस्थ, दर्गा पंच कमिटी तसेच मुजावर समाज यांच्याकडून सहर्ष स्वागत करतो. सदर उर्सानिमित्त विविध कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आलेले आहे. मागील अनेक वर्षांपासून कुपवाडचा शहर कुपवाडचा उरूस हा अतिशय शांततेत आणि चांगल्या प्रकारे साजरा होणारा कार्यक्रम म्हणून प्रसिद्ध आहे. कुपवाडचा उरूस हा प्रदीर्घ मोठा असा ऐतिहासिक वारसा लाभलेला उरूस आहे. आज दोन हजार चोवीस साली सहाशे अठ्ठ्याऐंशीवा उरूस साजरा होतोय. या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती, सर्व समाजाचे लोक अतिशय उत्साहाने, महिला, पुरुष तसेच लहान मुले यापासून सर्व सर्वच कुटुंबीय अतिशय आनंदाने साजरे होतात.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.